हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण एकदम छान असा एक किलोचा केक पाहणार आहोत. एकदम छान डिझाईन मी तुम्हाला दाखवणार आहे. खरं तर हा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला खूप घाईत पाठवत आहे, कारण आज खूप उशीर झाला होता. तसा दोनच्या दरम्यान आपला व्हिडिओ येतो, पण असो हरकत नाही, व्हिडिओ काही झालं लेट झालं तरी तुम्हाला येईल, ही मात्र शाश्वती माझी आहे. असो एक किलोचा केक स्पॉन्ज बनवण्यासाठी चारशे ग्रॅम चॉकलेट प्रीमिक्स मी घेतलेला आहे आणि सात इंचाच्या टीनमध्ये मी टाकून घेतलेला आहे आणि छान बेक करून घेतले. चारशे ग्रॅम प्रीमिक्स मी एक किलोसाठी घेते आणि दोनशे ग्रॅम प्रीमिक्स अर्धा किलोसाठी. एक किलो केकसाठी सात इंचाचं टीन आपण यूज करतो, आठ इंचाचं सुद्धा चालेल. सात इंचाच्या टीनमध्ये जर बनवला तर केक जो आहे तो थोडा हायटेड होतो आणि आठ इंचामध्ये थोडासा पसरट होतो. जेव्हा थीम केक बनवायचे असते तेव्हा पसरट केक म्हणजे आपल्याला जागा जास्त हवी असते, म्हणून आठ इंचाच्या टीनमध्ये बनवायचा म्हणजे पसरट होईल. आणि जेव्हा नॉर्मली एक किलोचा बनवायचा असेल नॉर्मल डिझाईन तर अर्धा सॉरी सात इंचामध्ये व्यवस्थित होतो. तर आता इथे मी तीन लेयर्स करून घेतल्यात, छान असं फिलिंग करून घेणार आहे चॉकलेट सिरपचं. मालाचं मी वापरत असते, एकदम बेस्ट क्वालिटी आणि थिक आहे, एकदम छान वाटतं आणि टेस्टलाही एकदम छान आहे. अगदी गनाश टाकल्यासारखं आपल्याला वाटतं, टेस्टसुद्धा तशीच येते. त्यानंतर सेकंड लेअर आणि तीच प्रोसेस आपण रिपीट करणार आहोत. इथे तुम्ही बघत असाल तर केक मी एकदम छान बनवणार आहे, पुढे जाऊन तुम्ही पाहालच. तर खूप छान असा केक आपला होणार आहे. आणि या केकचे पैसे म्हणाल तर सहाशे रुपयाचे एक किलो आणि जी थीम मी केलेली आहे, थीम केक आहे, थीम जी आहे तर तिचे दोनशे रुपये मी घेतले. आठशे रुपयांना हा केक मी सेल केला. मला परवडला का आता तुम्हीच सांगा, कारण सध्या केकचे रेट फार कमी झालेले आहेत. मी जस्ट रिसेंटली तुम्हाला व्हिडिओमधून सांगतच असते आणि सांगितलं होतं की तीनशे रुपयात साडेतीनशे रुपयात मी रसमलाई केक देते. तर बरेच अशा कमेंट्स आल्या की ताई तू जर व्हिडिओ व्हिडिओमधून जर असं सांगितलं तर कस्टमर मग पैसेच देणार नाही. तर खरं आहे, सांगायला मला त्यात काहीही वाटलं नाही किंवा तुमचंही एक बरोबर आहे. कस्टमर उद्या म्हणेल की तुम्ही यूट्यूबला एक सांगता, मग आमच्याकडनं कशाला जास्त कमी घेता, असंही होऊ शकतं. म्हणून कदाचित तुम्ही काळजीपोटी मला पुन्हा कमेंट केल्या, असं हरकत नाही, तुमचं एकदम बरोबरच आहे. पण मला म्हणजे मला त्यात काही वाटलं नाही वावगं की प्राईस सांगायला. तर बघा तिसरी आणि शेवटची लेअरसुद्धा मी ठेवून घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा क्रीमने आपण पूर्ण केक जो आहे तो क्रमकोट करणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे की मी बऱ्यापैकी क्रमकोट करून फ्रीजमधून सेट करून घेते केक आणि मग पुन्हा फायनल फिनिशिंग करत असते. याला एक थोडासा टच मी देणार आहे, पुढे जाऊन तुम्ही बघालच. तर सिम्पल केक आहे. ॲक्च्युली आज एडिटिंगलासुद्धा वेळ नव्हता, पण एकदम घाईमध्ये हा केक मी एडिट करून तुमच्यापर्यंत येतो आहे. कसं असतं, जेव्हा तुम्हाला रोज रोज व्हिडिओज येतात तेव्हा एक आपली कनेक्टिव्हिटी जी आहे, कनेक्शन म्हणू शकतो, ते खूप छान एकदम घट्ट होतं आणि म्हणजे बॉन्ड म्हणू शकतो हवं तर. आणि जर व्हिडिओ जर नाही आले तर मग मात्र चांगलं नाही वाटत. पण असो, तो केक मी फ्रीजमधून सेट करून घेतला आहे आणि आता पुन्हा त्याला फायनल करणार आहे. केक म्हणाल तर मेकअप थीमचा आहे आणि सेमी फॉन्डंट आहे. सेमी फॉन्डंटबद्दल बऱ्याच जणांना बरेच प्रश्न पडतात. तर सेमी फॉन्डंटसाठी फॉन्डंटच पाहिजे असं काही नाही. तुम्ही आपला जो स्पॉन्ज आहे व्हाईट प्रीमिक्सपासून बनवलेला तो त्यामध्ये न्यूट्रल जेल टाकूनसुद्धा बनवू शकता. ऑलरेडी आपल्या चॅनलवरती तोसुद्धा एक व्हिडिओ आहे. आणि इथे बघत असाल तर फक्त स्क्रेपर मी जस्ट टच केले आणि टर्नटेबल अलगदपणे फिरवत चालले. तर छान एक पॅटर्न तयार झालेला आहे आणि खालच्या साईडने सुद्धा मी सेम त्याच पद्धतीने करून घेतला आहे आणि बॉर्डरसुद्धा रेडी करते. तर इथे मी फॉन्डंटचे काही टूल्स म्हणू शकता किंवा मेकअप थीम म्हणू शकता. तर आता ठेवताना कॅमेरा ऑफ राहिला आणि सगळे ठेवून दिले. पण हे कधी ठेवायचे तर डिलिव्हर करताना ठेवून द्यायचेत वरती आणि मग आपण केक कस्टमरला केक डिलिव्हर करायचा आहे. केकचे रेट प्लस फॉन्डंट तुम्ही किती वापरताय, काय कोणती थीम आहे, किती वेळ लागतोय, त्यानुसार तुम्ही दोनशे, तीनशे, चारशे, पाचशेपर्यंत एक्स्ट्रा पैसे घेऊ शकता. म्हणजे जवळजवळ हजार रुपये किलोपेक्षा पे पुढे हे केक जाऊ शकतात, म्हणजे आठशे हजार रुपये किलोप्रमाणे. बघा हा केक खूप छान झालेला आहे. I hope आजचा केक तुम्हाला आवडेल. आवडला तर नक्की लाईक करा.